आज आहे 18 डिसेंबर 2025, गुरुवार. हे भविष्य तुम्ही ऐकत आहात Pandit Amogh Kulkarni यांच्याकडून. तुम्ही सिंह राशीचे आहात का? असाल तर हा व्हिडिओ चुकूनही चुकवू नका. आणि हो, बाकी राशींच्या लोकांनी हा व्हिडिओ नाही पाहिला तरी चालेल, कारण ही विशेष माहिती फक्त माझ्या सिंह राशीच्या लोकांसाठीच आहे. व्हिडिओ लॉंग आहे म्हणून पाहण्याचा अजिबात कंटाळा करू नका, कारण आजचा तुमचा हा वेळ 2026 मधले तुमचे लाखो रुपये आणि तुमचं बँक बॅलन्स वाचवू शकतो. 2026मध्ये शनी आणि केतूची अशी भयानक युती होत आहे जी थेट तुमच्या कष्टाच्या कमाईवर घाला घालणार आहे. तुमचे पैसे कसे वाचवायचे आणि या संकटातून कसं बाहेर पडायचं हे मी माझ्या सविस्तर लॉंग व्हिडिओमध्ये पूर्ण पुराव्यासह सांगितलं आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात तर 2026 साल संपताना तुम्ही स्वतः मला धन्यवाद द्याल याची मला खात्री आहे. वेळ खूप कमी आहे सिंह राशीच्या लोकांनो. आत्ताच चॅनलवर जाऊन तो पूर्ण व्हिडिओ पहा आणि स्वतःला आर्थिक संकटातून वाचवा. आपण ऐकत होता Pandit Amogh Kulkarni. पुन्हा भेटूया पुढील भविष्यासह.